नमस्कार, सोमनाथ कदमबांडे आपल्या गावठी शास्त्रज्ञ यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, शक्ती सोलर पंपाचे जे वायरिंग जे आपण करतो ना, तर ती पॅनलची वायरिंग कशी असते आणि ती मोटरीची वायरिंग कशी असते याचं तुम्हाला मी एक सविस्तर सांगतो. आता हे जे तुम्हाला पॅनल दिसतोय हा पॅनल एक आहे, त्याच्या पलीकडे दिसतोय हा तो 2 नंबर पॅनल आणि हा 3 नंबर पॅनल. आता याची हे कशी असते तुम्हाला सांगतो वायरिंग. आता हे जो सोलर दिसतोय का, ह्या सोलरचा ह्यो कोपरा हा निगेटिव्ह आहे, ह्या कोपऱ्याला निगेटिव्ह, मध्ये पॉझिटिव्ह, परत निगेटिव्ह, पॉझिटिव्ह, अशा 2 प्लेट आहेत. एका स्ट्रक्चरवरती 2 प्लेट आहेत, तर 2 प्लेटांना प्लस मायनस असणारच. तर आता याची सिस्टीम कशी आहे जोडण्याची, त्या कोपऱ्यातला जो काय मायनसचा पॉईंट आहे ना, तो मायनसचा पॉईंट डायरेक्ट त्या सर्किटमध्ये आणलेला आहे. जे काय आपलं जे काय हे दिसते ना तुम्हाला चालू बंद करायचं जे काय खोकं आहे त्याच्या शेजारी ते बारकं जे दिसते ना, ते त्याचं नाव काय आहे, DC circuit breaker. तर हे जे तुम्हाला पॉईंट दिसतोय ना, हा मायनसचा पॉईंट डायरेक्ट याच्यात आणून मायनसला जोडून टाकायचा, म्हणजे एक वायर याच्यात आली. आणि हे 1 नंबरच्या पॅनलचा जो मधल्या सेंटरचे 2 पिना असतात ना, त्या दोन्ही एकत्र करायच्या. अशा पद्धतीने एकत्र केल्याच्यानंतर 2 नंबरचं पण मधल्या पिना आहेत का त्या पॉईंटच्या, जिथं पोल उभा असतोय तिथल्या एकत्र करून टाकायच्या दोन्ही एकत्र. म्हणजे जिथं जिथं पोल येणार आहे त्या आधी एकत्र करून घ्यायच्या. आता हे 3 नंबर पोल आहे ना, याच्या पण मधल्या पिना एकत्र केलेल्या आहेत बघा. अशा पद्धतीने तिन्हींच्या पण मधल्या पिना एकत्र करायच्या. आणि याचं जोडणी सोपी आहे. ते 1 नंबर मायनस आहे ना, तो मायनस डायरेक्ट खोक्यात आपण त्या सर्किट आहे ना त्याच्यात आणलेले आहे डायरेक्ट जोडायला त्याच्या मायनसला. आणि मधलं तर डायरेक्ट एकमेकाच्या पिना एकमेकाला पिना झाल्या मधल्या सेंटरला. आता ह्यो जो पॉईंट राहिला हा पॉईंट काय अशाचा आहे तुमचा, प्लसचा आहे. आता हा प्लसचा पॉईंट घ्यायचा वायर जोडून त्याच्यामध्ये आणि ती शेजारीच लगेच त्याच्या मायनसला जोडून टाकायची. ते मायनसला जोडल्यावर ते सर्किट पूर्ण झालं, म्हणजे ह्या प्लेटा दोन्ही ह्या तिसऱ्या प्लेटला कनेक्ट झाले. आता ते तिथं जोडल्याच्यानंतर त्या पोलपाशी आपण दोन कनेक्ट दोन्ही पिना एकत्र केल्यात. ते एकत्र केल्यामुळं ह्या प्लेटचा सप्लाय परत त्या चौथ्या प्लेटमध्ये गेला. त्याच्यात गेल्यानंतर तिकडच्या बाजूला प्लसचा पॉईंट असतो, तो प्लसचा पॉईंटमध्ये एक वायर खोसून ती परत ह्या 3 नंबरच्या पोल का आणायचा. 3 नंबरच्या पोलला तिकडच्या प्लेटचा प्लस असणार आहे, तो प्लस इकडच्या आणून ह्या बाजूला मायनसमध्ये खोसून द्यायचा. मायनसमध्ये खोसल्याच्यानंतर तुमच्या आता त्या 4 प्लेटा आणि ही 5वी प्लेट तुमची त्याच्यामध्ये कनेक्ट झाली. आता ही 5वी प्लेट याच्यात कनेक्ट झाल्याच्यानंतर इथं कनेक्ट झाली, म्हणजे ह्या 5 प्लेटा कनेक्ट झाल्या तिकडे. आता ही पाचव्या प्लेटची ही काय मधले जे सर्किट आहे ते या त्या दोन्ही एकत्र पिना केल्यामुळं पाचवी प्लेटचा सप्लाय कनेक्ट होऊन सहाव्या प्लेटमध्ये हा सप्लाय गेला. आता ह्यो सप्लाय तिथे गेल्याच्यानंतर ती प्लसची वायर राहिली ती. आता ही प्लसची वायर डायरेक्ट इथून जोडायची, ती डायरेक्ट आपल्या खोक्यात न्यायची डायरेक्ट तिकडच्या. म्हणजे हे सर्किट हे जोडायचं सगळ्यात सोपं आहे, प्लस मायनस अशा वायरी ह्या जोडून घ्यायच्या सर्किटनुसार. म्हणजे तुमच्या पॅनल ज्या लाईनीमध्ये जोडल्या त्या लाईनमध्ये एक नंबर जर धरला तर एक नंबरचा पोल जर धरला तर तो कंप्लीट करायचा. त्याची जी वायर राहील त्याची ही इकडची प्लस राहिली, ह्या प्लसची लगेच वायर का जोडायची. दुसरे केबल असतात त्या 4 केबल आपल्याला बॉक्समध्ये आलेले असतात, तर तिथून ती जोडून त्याच्या मायनसला लगेच घ्यायची. ते मायनसचं तिथं लगेच सप्लाय एकत्र झाला, तिथून तिकडच्या प्लसमधून तिकडून वायर जोडून आणायची, इकडच्या मायनसला जोडली आपण. आणि ह्या मायनसला जोडल्यावर मधल्या तर पोल पैसे तुम्हाला सांगितले दोन्ही वायर एकत्र असतात, तिन्ही पण पोलच्या मधल्या वायर एकत्र करून टाकलेल्या असतात. आणि तिकडचं मग त्या कोपऱ्यात मायनस प्लस राहिला, तो प्लस डायरेक्ट खोक्यात आला, म्हणजे खोक्यामध्ये तिथला मायनस सर्किटमध्ये आला आणि ह्या ह्या तिसऱ्या स्ट्रक्चरचा प्लस डायरेक्ट खोक्यात आला तुमच्या याच्यामध्ये. अशा पद्धतीने याचं सर्किट जोडलं जातं. आणि याच्यात जोडल्याच्या नंतर आता हे तुम्ही बघत असताना <clears throat> ही जी वायर आहे तिकडून आलेली, ह्या 3 नंबरच्या स्ट्रक्चरमधून आलेली ही प्लसची वायर ह्या रेड वायरला जोडलेली आहे आपण. आणि ही जी दुसरी आर्थिंगची वायर आहे, तर ही आर्थिंगची वायर तुम्ही इथं वरती बघा, ही वरती वायर जी हलती ती वायर बघा इथून तिथे गेलेली कुठं मायनसला, तर ते मायनसमधून आपण ह्या मायनसला ती जोडलेली. म्हणजे तिन्ही पण जे काय आहेत ना स्ट्रक्चर, तिन्ही पण पोल एकमेकाला कनेक्ट झालेले, हे DC सर्किटमध्ये आलेले हे हा सप्लाय सगळा. आता शिव इकडच्या बाजूनी तुमचा इनपुट आहे, हा इनपुट आहे आणि हा आउटपुट झाला. हा आउटपुट तुमचा हे शिव इथून निघाला डायरेक्ट आणि ह्या सर्किटमध्ये डायरेक्ट तो एंट्री केली त्यांनी आतमध्ये. याच्यात एंट्री केल्यावर हे सर्किट तुमचं कंप्लीट झालं मोटर चालण्यासाठी. आणि मग याच्यातून जे काही ह्यो आउटपुट बाहेर निघालेला आहे याला तुमची मोटर जोडायची. आता ही मोटर जोडली की तुमची मोटर चालू झाली. आता आपलं सध्याच्याला व्होल्टेज 1200 काहीतरी, एकच मिनटं. याचा डिस्प्लेचा प्रॉब्लेम असा आहे, आता आत्ताच जोडले हे, पण डिस्प्ले एवढा म्हणावा असा काम करीत नाही त्याचा. आता पंप ऑफ आहे म्हणून दाखवते, कारण आपण मोटर खाली जोडलेलीच नाही.
शक्ती कंपनीचं मटेरियल चांगलं आहे, सर्व्हिस फक्त सर्व्हिसचा प्रॉब्लेम आहे. आता हे जवळजवळ आपण हे सर्किट जे जोडलेलं झाले, जोडून झालेलं आहे. आणि ही तिसरी वायर राहिलेली तुम्हाला सांगायचं राहिलं, ही तिसरी जी निळी वायर आहे ही निळी वायर त्या सर्किटमधून आलेली, ही डायरेक्ट अशी आर्थिंगला गेलेली, इथं आर्थिंग केलेली. तर आता हे याच्यामध्ये एक टाकलेले, अजून ते काम राहिलेलं आहे. आणि ह्यो जो ही आर्थिंगचा रॉड दिसतोय तो तिथं एक खड्डा घेतलेला आहे त्या कोपऱ्यामध्ये, तर तिथं वीज रोधक रवायचे, तर त्या वीज रोधक शपाशी हा रावला जाणार आहे, म्हणजे ही वीज आर्थिंग रॉड तिथं गाडला जाणार आहे. अशा पद्धतीने आपण जोडलेले आहे. आता ही तुम्हाला ड्रॉइंग जर समजली नसेल तर मी पेनाने एक ड्रॉइंग काढलेली आहे, तिचा पण याच्यामध्ये एक उल्लेख करतो, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की ते सर्किट कसं जोडलं जाते. असं तुमच्या लक्षात यायचं नाही शक्यतो, लवकर ड्रॉइंग करून तुमच्या लक्षात येईल. मी ते ड्रॉइंग केलेलं तुम्हाला टाकतो की ते कसं जोडलेलं आहे ते.
आता हे तुम्हाला समोर ड्रॉइंग दिसत आहे, ही ड्रॉइंग शक्ती कंपनीवाल्यांच्या पुस्तकामधली ड्रॉइंग ही. आता ही ड्रॉइंग काय झाली, उलटी असल्यामुळं शेतकऱ्यांची ती ड्रॉइंग लक्षात येणार नाही. आता माझ्याच लक्षात नाही आलेली ती ड्रॉइंग कशी आहे, पण मी त्याच्यामध्ये जे काही गुणिले केलेले खोडलेले दिसते तुम्हाला त्या कोपऱ्यामध्ये ते पुढचे, कारण शक्ती कंपनीचे दोन दोनचे पॅनल आहेत आणि यांनी याच्यामध्ये ड्रॉइंगमध्ये तीन तीन दिलेत, त्यामुळे शेतकऱ्यांचं कन्फ्युजन होतं की हे नेमकी कसं आहे सिस्टीम. तर आपण ही आता त्यांच्या पुस्तकातलं ड्रॉइंग आहे आणि आता याच्या शेजारी आता ही आपण ड्रॉइंग केलेली एक शेतकऱ्यांना एकदम चांगल्या पद्धतीत समजावं अशा हिशोबाने आपण ही ड्रॉइंग बनवलेली. आता या ड्रॉइंगमध्ये तुम्ही बघत असताना इकडच्या बाजूला तुम्हाला दिसतंय हा वीजरोधक इथं केलेला आहे, तो कसा असतो त्याची माहिती दिलेली आहे. आणि ह्या ठिकाणी दिसतोय तुम्हाला तर ह्यो एक नंबरचा पोल आहे तुमचा, म्हणजे एक नंबरचं टक्चर आहे दोन प्लेटचं. इथं जिथं 2 लिहिलं आहे हा 2 नंबरचा पोलचं टक्चर आहे आणि इथं 3 लिहिलं आहे हा 3 नंबर पोलचा टक्चर आहे. आता याच्यामध्ये बघा सुटसुटीत मी दिलेलं आहे, एक नंबरची जी काय मायनसची पिन आहे ती डायरेक्ट याच्यामध्ये आलेली आहे, DC सर्किटमध्ये आलेली आहे, मायनसमध्ये जोडलेली आहे ती. आणि त्याच्या शेजारी जे पॅनलचा जिथं पोल असतो त्या दोन्ही पिना एकत्र करायच्या. आता हे सर्किट सगळं प्लस मायनस प्लस मायनस असं जोडीत नेलेलं आहे. तर तिसऱ्या पोलवरती डायरेक्ट शेवटचा पॉईंट राहतो प्लसचा, तो पॉईंट डायरेक्ट आपण परत ह्यो DC सर्किटमध्ये प्लसमध्ये आणून जोडलेला आहे. आता हे म्हणजे हे सोलरचं स्ट्रक्चर इथं पूर्ण झालं तुमचं, आणि याच्यामधून ह्या आउट इथं आता इनपुट झालं, याच्यामध्ये आतमध्ये गेलं. आता ह्यो जो सप्लाय आलेला आहे ना सोलरचा, हा याच्यामध्ये पॅनलमधून हा सगळा तुमच्या DC सर्किटमध्ये आलेला आहे, हा इनपुटमध्ये आला. आता ह्यो जो इथं प्लस मायनस दिसतोय तुम्हाला, ह्यो प्लस मायनस ह्यो याच्यातून तुमचा डायरेक्ट जे कंट्रोलर आहे तुमचा बंद चालू करायचं जे खोकं आहे त्याच्यामध्ये इथून तो डायरेक्ट सप्लाय गेलेला आहे. आणि मग ह्यो असा सप्लाय जोडला जातो आणि त्याच्यावर RYB लिहिलेलं दिसते, हे तुमच्या मोटरीला करंट गेलेलं आहे. आणि हे जे इकडच्या बाजूला दिलं आहे तर याच्यामध्ये 3 वायरी असतात, प्लस मायनस आणि आर्थिंग. मग ही एक आर्थिंगला वायर जाते. हे अशा पद्धतीने जोडलं जातं. हे एकदम सिम्पल आहे, समजण्यासारखं आहे, काही एक अवघड नाही. अशा पद्धतीने याची फिटिंग असते, सिम्पल आहे, तुमच्या लगेच लक्षात येईल. अशा पद्धतीने फिटिंग करायची. काय कळालं नाही तुम्हाला यूट्यूबवरती तुम्ही विचारू शकता, त्याचं तुम्हाला उत्तर दिलं जाईल. धन्यवाद.
हे जे खोक्यावरचं जे काही बटणं आहे ते बटनांचं काम काय आहे, ते बटनांचे नावापुढं लिहिलेलं आहे, ते बटन काम काय करते त्याच्याविषयी. यांचा विषय फक्त एवढाच आहे, कंपनीचे अधिकारी ACमध्ये बसून राहतात आणि जे काही स्ट्रक्चर जोडायला माणसं येतात का ही रोजंदारीवर येतात, म्हणजे त्यांना 700-800 रुपये हजेरी असती, मग ती फक्त हजेरी भरायचं काम करतात. तसं शक्ती कंपनीचं स्ट्रक्चर एक नंबर जोडलं जाते, म्हणजे त्याचं फार ओळंब्यामध्ये आणि ट्यूब लेवलमध्ये काम असते त्यांचं. आणि आता तुम्ही बघत असताना जे काय आपण वायरिंग केलेली आहे तर त्या वायरिंगला आहे ना त्यांचं प्रोटेक्शन म्हणजे जे काही वरून जे पेप्सी पाईपाचं जे काही कवर आलेला असतो का तो यांच्यामध्ये कवर आलेला नाही. आता त्यांनी ते वरतीच ठेवलेले, आता ते परत आल्याच्या आता हे राहिलेलं आहे काम, हे आल्याच्यानंतर ते काढून टाकतील. अशा पद्धतीने त्यांचं म्हणजे याच्यावरती प्रोटेक्शन पण नाही आलेलं त्या वायरीला. अशा पद्धतीत त्यांचं आहे. आता 8 दिवस झाले थोडं थोडं काम करून जाऊ राहिलेत, कारण मेन साहेब राहतोय बाजूला आणि हे म्हणजे थोडक्यात मजूर लोक येऊन हे काम करू राहिलेत. म्हणजे 700-800 रुपये हजेरीने जी माणसं आहेत का ती येऊन काम करतात, म्हणजे प्रॉपर माणूस याच्यामध्ये येत नाही.